सातारा L C B व पाचगणी पोलिसांनी पाच लाखांचा कोकेन केला हस्तगत. सतरा डिसेंबर रोजी पाचगणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना त्यांच्या विश्वसनीय बातमीदारांमार्फत माहिती प्राप्त झाली की पाचगणी येथील पाटजाई मंदिराजवळ संशयित हा त्याच्या कब्जात कोकेन हा अंमली पदार्थ बाळगल्या स्थितीत असून तो सुमारे तीस ते पस्तीस वर्षांचा असून त्याच्या अंगामध्ये निळ्या रंगाचा पॅन्ट व पिवळसर रंगाचा टी शर्ट परिधान केलाय. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी सदरची माहिती श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अपर पोलीस अधीक्षक सातारा व श्री सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग वाई यांना कळवली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा सातारा येथील एक पथक पाचगणी परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी नमूद पथकास अंमली पदार्थ कारवाई कामी मदतीस घेऊन प्राप्त माहितीच्या आधारे सतरा डिसेंबर रोजीच्या बारा वाजून पाच मिनिटांच्या सुमारास छापा चिस्टा हँड सोसायटीमधील एस्टेला एक ए नावाच्या बंगल्याच्या समोर पार्किंगमध्ये एक पांढऱ्या रंगाची स्कोडा रॅपिड कार होती. त्या गाडीमध्ये एकूण पाच इसम बसले होते. गाडीच्या ड्रायव्हर सीटवर बसलेला प्राप्त बातमीतील वर्णनाचा निळ्या रंगाची पॅन्ट व पिवळसर रंगाचा टी शर्ट असलेला इसम दिसून आला. तसेच त्याच्यासोबत स्कोडा गाडीमध्ये चार इसम दिसून आले. नमूद इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जामध्ये पाच लाख रुपये किमतीचे कोकेन सदृश्य अंमली पदार्थ तसेच दोन चारचाकी वाहने व मोबाईल हँडसेट असा मिळून एकूण बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. कोकेन सदृश्य अंमली पदार्थाबाबत ताब्यात घेतलेल्या इसमांकडे विचारपूस केली असता सदरचा कोकेन सदृश्य अंमली पदार्थ पाचगणी शहरामध्ये विक्री करण्याकरिता आणला असल्याचं सांगितल्याने त्यांच्याविरुद्ध पाचगणी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला व नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा हे करतायत. आरोपी मोहम्मद नावेद सलीम परमार, सोहेल हशद खान, मोहम्मद ओएस रिजवान अन्सारी, वासिल अहमद खान, मोहम्मद साहिल अन्सारी, जिशान इरफान शेख, सैफ अली कुरेशी, मोहम्मद उमेद सिद्दीकी, अली असगर सादिक राजकोटवाला, राहिद मुस्तार शेख यांना अटक करण्यात आली आहे. सातारा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.